नमस्कार. कोरोना महामारीचं संकट जगापासून दूर व्हायला आता जवळपास तीन वर्ष पूर्ण होत आहेत आणि आता पुन्हा एकदा H M P V नावाचा एक विषाणू चर्चेत आहे. सध्या भारतात या विषाणूची लागण झालेली सात प्रकरणं आढळलेली आहेत. हा विषाणू नेमका काय आहे, या विषाणूची लक्षणं काय, या विषाणूपासून होणारा आजार किती गंभीर आहे, याबाबत आपल्या सोबत चर्चा करण्यासाठी आहेत डॉक्टर संग्राम पाटील. संग्राम पाटील सर थेट युके मधून आपल्याशी जोडले गेले आहेत. त्यांची ओळख करून द्यायची झाली तर महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी लोक त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने परिचित आहेत, कारण कोरोना काळामध्ये सरांनी ज्या पद्धतीने कोविड विषयी गायडन्स करणारे जे व्हिडिओ केलेत आणि त्यांना ज्या पद्धतीने पॉप्युलरिटी मिळाली, बऱ्यापैकी सर तेव्हापासून सगळ्यांना परिचित झाले. फक्त एक डॉक्टर म्हणून नाही तर सामाजिक विषयांवर भारतातल्या, महाराष्ट्रातल्या समाज व्यवस्थेवर सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ते लिखाण करतात, भाष्य करतात. आज आपल्यासोबत ते आहेत. मी प्रितेश, वन इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे सर.
Thank you.
Sir, हा विषाणू एच एम पी व्ही नेमकी काय आहे, याची लक्षणं काय?
H M P V हा व्हायरस आहे आणि हा खूप जुना व्हायरस आहे. शंभर सव्वाशे वर्षापासून तो अस्तित्वात आहे आणि मानवामध्ये त्याचं इन्फेक्शन पहिल्यांदा एक चोवीस पंचवीस वर्षापूर्वी डिटेक्ट झालं.
ओके.
ते त्याच्या आधी देखील असेल, परंतु ते डिटेक्ट नेदरलँडमध्ये चोवीस पंचवीस वर्षापूर्वी झालं. तर हा सीझनल व्हायरस आहे. हा दरवर्षी जेव्हा थोडं थंडी वाढते त्यावेळेला जसे इतर सर्दीचे व्हायरस वाढतात आणि त्याचं ट्रान्समिशन वाढतं, तसा हा पण त्यातलाच एक पाहुणा आहे.
ओके. हम्म हम्म.
आणि मग तो मुलांना सगळ्यांनाच तो इन्फेक्ट करतो. त्याच्याने एक पाच सहा दिवसाची सर्दी होते, खोकला होतो, ताप वाढतो, डोकंदुखी होते. आणि काही मुलं जे लहान एक वर्षाच्या खालचे जे काही मुलं असतात, पाच वर्षाखालचे, त्यातल्या काही लोकांना न्युमोनिया देखील होऊ शकतो याच्यामुळे, ब्रॉन्किओलायटिस आणि न्युमोनिया.
ओके.
हा, आणि मग सीझन गेला की याचाही सीझन संपतो.
ओके.
तर हा सदर दरवर्षी सीझनल याचे आउटब्रेक्स होत असतात. तर असा हा एक रेस्पिरेटरी व्हायरस आहे, R N A virus.
Okay. हा, जसं कोरोनामध्ये आपण बघितलं की कोरोनामध्ये जे पेशंट्स तेव्हा मृत्यूची संख्या पण अधिक होती, तर हा विषाणू नेमका किती घातक आहे, काय खबरदारी याच्यासाठी घ्यायला हवी?
हा तसा घातक नाहीये. कोरोनाची आणि याची तुलना आता नाही करता येणार आपल्याला, कारण कोरोना हा नवीन व्हायरस होता पूर्णपणे ह्युमन बिईंग मध्ये. जो कोविड नाईन्टीन हा जो व्हायरस होता आलेला तो नवीन होता.
हम्म कोविड नाईन्टीन
तर तो नवीन असल्यामुळे त्याच्या विरोधात फाईट करायची हेच नव्हती कोणालाच, म्हणजे इम्युनिटी नव्हती.
आणि त्यामुळे तो हा तो जसा येत होता तसा कोरोना सुद्धा काय खूप डेंजरस प्रत्येकासाठी नव्हता, तो खूप कमी लोकांसाठी डेंजरस व्हायचा, ज्यांच्यामध्ये काही रिस्क फॅक्टर्स आहेत अशा लोकांना तो न्यूमोनिया व्हायचा आणि मग सेप्सिसमध्ये जाऊन ते जायचे. तर हा व्हायरस वेगळा आहे.
बरोबर.
हा वीस वर्षापासून दरवर्षी मुलांना, लोकांना, सगळ्यांना इन्फेक्शन करतोय, त्याच्यामुळे याची इम्युनिटी ऑलरेडी आहे. कोरोनाच्या विरोधात आपल्याकडे इम्युनिटी नव्हती, त्यामुळे त्याच्या विरुद्ध फाईट करायला काही नसायचं.
बरोबर.
यंगस्टर लोक व्यवस्थित त्याच्या विरोधात लढायचे, लहान मुलं पण लढायचे, मात्र वयस्कर आणि ॲट रिस्क लोकांना इम्युनिटी राहायची नाही. त्यामुळे मग त्याच्यात लोक सिरियस व्हायचे आणि त्यातले काही लोक दगावायचे.
इम्युनिटी राहायची नाही.
आणि भारतात सगळ्यात जास्त लोक दगावले याच्याबद्दल, कारण आपले ते काही लाईफस्टाईल फॅक्टर, उपचार नीट मिळाले नाहीत आणि लोकसंख्याही जास्त आहे आपल्याकडे.
बरोबर.
परंतु हा व्हायरस <clears throat> ऑलरेडी भारतातलेच काय जगातले सगळे पाच वर्षाखालचे मुलं या व्हायरसने ऑलरेडी इन्फेक्ट झालेले आहेत, कारण हा दरवर्षी येतो आणि हा श्वासावाटे वाटे जातो, त्यामुळे ते ऑलरेडी आपल्यामध्ये इम्युनिटी आहे.
बरोबर.
परंतु त्याच्यात थोडेसे बदल होतात आणि ते थोडेसे जेनेटिक मॉडिफिकेशन झाले की नवीन व्हरायंट तयार होतो आणि मग तो दरवर्षी त्याची इन्फेक्शन आपल्याला होत राहतं पुन्हा पुन्हा, तेवढंच होतं आणि तो जातो.
ओके.
आणि काही मोजक्या मुलांना ज्याच्यात अस्थमा आहे, सीओपीडी आहे किंवा जे कमजोर आहेत अशा मुलांना न्यूमोनिया, ब्रॉन्कोलायटिस त्याच्यामुळे होऊ शकतो, त्यांना हॉस्पिटल ऍडमिशन लागू शकतं. आणि काही ॲट रिस्क असले तर अशी मुलं दगावतात, पण मग ते इतर व्हायरसेस मध्ये पण दगावतात.
ओके.
याच्यामध्ये अशी काही स्पेशल रिस्क नाहीये.
ओके. आपण जर बघितलं तर कोरोनामुळे लॉकडाऊन हा शब्द बऱ्यापैकी भारतीय लोकांना आणि जगभरात परिचित झालेला आहे. भारतात आता कुठलाही साथीचा रोग जर पसरला तर लॉकडाऊन हा शब्द पुन्हा एकदा चर्चेत येतो. सध्या अशी काही स्थिती आहे का, किंबहुना हा आजार त्या स्वरूपाचा आहे का की भारतात लॉकडाऊनची वगैरे वेळ येऊ शकते?
नाही. मी जसं मागच्या प्रश्नात म्हणलो ना प्रितेश, की हा व्हायरस नवा नसल्यामुळे याच्याविषयी याच्या विरोधामध्ये इम्युनिटी ऑलरेडी समाजात आहे.
बरोबर.
लॉकडाऊनचा पर्पज काय होता त्यावेळेला? पहिला कारण लॉकडाऊनचं हे होतं की कोणालाच काहीच माहित नव्हतं की हे ज्या भस्मासुरासारखा जो पसरतोय आजार, याला करायचं काय, तर मग लोकांना घरात टाकून द्या. ते बऱ्याच देशांनी ते केलं आणि आपल्या भारतासारख्या देशांनी तर म्हणजे लोकांना घरातून बाहेर पडायला पण मज्जाव केला, म्हणजे ते फार मोठी चूक झाली, त्याच्याने लोकांचं नुकसान झालं.
बरोबर.
परंतु लॉकडाऊन हे तो स्पीड जो होता स्प्रेड व्हायचा तो कमी करायसाठी होता, म्हणजे जेणेकरून आरोग्य व्यवस्था तयारी करतील आणि लोकांना सुविधा पुरवता येईल. याच्यामध्ये तशी व्यवस्था करायची गरजच नाही, कारण ऑलरेडी इम्युनिटी आहे लोकांमध्ये आणि तुम्ही लॉकडाऊन केलं तर उलट लोकांचं नुकसान कराल, त्यातनं फायदा काहीच होणार नाही. त्यामुळे याच्यात कुठल्याही देशात लॉकडाऊन लागणार नाही अशी मला दाट शक्यता वाटते.
बरोबर. हम्म. आणि कोरोनाच्या काळात आपण एक अजून एक मेजरमेंट पाळलं होतं की चाचण्या सरकारने वाढवल्या होत्या, तेव्हा विविध प्रकारे चाचण्या केल्या जायच्या, टेस्ट केल्या जातात. हा आयडेंट हा विषाणू आयडेंटिफाय करण्यासाठी कुठली चाचणी सध्या आपण म्हणाल की ही प्रमाण आहे?
जनरली व्हायरसेस ज्या असतात ना त्यांच्या टेस्ट सारख्याच असतात. आता हा आर एन ए व्हायरस आहे तर मग R T P C R जे आपण कोविडमध्ये करायचो तशीच याची पण असते आयडेंटिफाय करणारी, पण याची कुठली टेस्ट करायची गरज नाही.
हम्म. कोविडमध्ये केलो.
तुम्हाला सर्दी खोकला झाला तर याच्याबद्दल आपण सर्दी झाली की लगेच व्हायरस कुठला आहे बघायला जात नाही, तसं याचं सुद्धा करायची गरज नाही. तर अगदी एखाद्या मुलाला किंवा वयस्कर व्यक्तीला न्यूमोनिया झाला आणि कळत नाही नेमकं काय काय आहे त्यांना, तर मग ते स्पेशालिस्ट लोक काही टेस्ट करू शकतात, पण जनरल पब्लिकला कोणतीच टेस्ट करायची गरज नाही.
टेस्ट करू शकतात. एक अजून एक एक रिपोर्ट मी सकाळी वाचला की हा सीझन सीझन म्हणजे आता हिवाळा आहे, तर हिवाळ्यात या आजाराची लक्षणं वेगळी असू शकतात का, उन्हाळ्यात वेगळी असू शकतात का?
जन जनरली हा आता रेस्पिरेटरी व्हायरस आहे ना, तर मग त्याचे रेस्पिरेशनशी रिलेटेड लक्षणं, पाच लक्षणं आम्ही सांगतो.
हम्म. बरोबर.
सर्दी होते, नाक बंद होतो, ताप येतो, घसा खवखवतो आणि समजा जर तो खाली गेलाच तर मग तुम्हाला श्वासाचा त्रास होऊ शकतो. पण तो श्वासाचा त्रास झाला म्हणजे सिरियस झाला असं नाही.
बरोबर.
अगदी खूप तो ऍडव्हान्स न्यूमोनिया झाला आणि त्याचा प्रॉब्लेम झाले तर मग तो सिरियस होतो. जनरली हे लक्षण आहे. आणि एखादा कोणी गंभीर झाला तर मग तो खूप श्वास त्याच्या बरगड्या खालीवर खालीवर करतात, त्याला आम्ही इंड्रॉइंग म्हणतो.
हम्म.
आणि मग रंग त्याचा पिंक न राहता तो थोडासा कमी होतो आणि मग काही खूप सिरियस झाला तर ब्लू होतो.
हम्म.
तर हे त्याचे सिरियस असल्याचे लक्षण आहे. तोपर्यंत वाट नाही पाहायची. एखाद्याला जर श्वासाला त्रास होत असेल तर तुम्ही ताबडतोब त्यांना दवाखान्यात न्यायचं.
हम्म.
पण साधी सर्दी, नाक बंद, घसा, थोडाफार ताप असेल तर पॅरासिटामॉल घ्यायच्या, सिंपल गोळ्या घ्यायच्या, पाणी प्यायचा, आराम करायचा, दोन तीन चार दिवसामध्ये रिकव्हरी होऊन जाते.
हम्म. कसा? यापेक्षा एक वेगळा प्रश्न सर, कोरोना नंतरचा भारत आणि आजची भारताची यंत्रणा, जर पुन्हा कदाचित कोरोना सारखी महामारी भारताला जर भारतात उद्भवली तर आजची जी आरोग्य यंत्रणा आहे ती तेवढी सक्षम आहे का असं आपल्याला वाटतं का?
मी अशी खूप सिन्सिअरली आशा करतो, म्हणजे निसर्गाला विनवणी करतो की पुन्हा कोरोनासारखी परिस्थिती आणू नको. कारण जर ती आता आताच्या परिस्थितीत भारतात आली तर भारतात अजिबात तयारी नाहीये. कारण मला नाही वाटत की कोरोनामधून भारतीय यंत्रणांनी फारसा धडा घेतलेला आहे.
बरोबर.
मला नाही वाटत. लोकांनी घेतला असेल, वैयक्तिक काळजी कशी घ्यायची, पण यंत्रणा ज्या आहेत त्याने काहीही धडा घेतलेला नाही. आणि हे मी स्वतः अनुभवावरून सांगतो आहे. याच्यात मग आरोग्य यंत्रणा असेल किंवा इतर ज्या यंत्रणा आहेत, ऍडमिनिस्ट्रेशन, ही त्यांनी काय केलं पाहिजे कसं, आणि पॉलिटिशियन्सने तर अजिबात कुठला धडा घेतलेला नाहीत, कारण ते त्यांचे व्यस्त आहेत सगळे पॉलिटिकल सगळ्या खेळी करण्यामध्ये.
आणि जनतेला माहित नाही आता याच्यात किती जागृती झालेली आहे, परंतु होपफुली लोकांमध्ये जागृती आहे, काय करायचं काय नाही करायचं, अफवांवर विश्वास नाही ठेवायचा, हे जे बुवा बाबा आपला माल मसाला विकतात त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा, कोणी काहीही करतं, हे जे सोशल मीडियामधून काय काय प्रचार चालतात एव्हिडन्स नसलेले, त्याच्यावर विश्वास ठेवायचा नसतो, हे आता जनतेला होपफुली चांगलं माहीत झालेलं आहे.
हम्म, बरोबर.
त्यामुळे जनता देखील ऑथेंटिक रिसोर्सेस काय आहेत, सायंटिफिक काय आहे, व्हॅक्सिन येतंय का, याच्यावर उपचार काय आहे, या सायंटिफिक प्रश्नांमध्ये इंटरेस्ट घ्यायला लागली.
हम्म, हम्म.
तर हा एक बदल झाला आहे. मात्र आपली सरकारी यंत्रणा आणि इतर यंत्रणा तयार आहेत का, बदल आहेत का, तर मला नाही वाटत की त्यांनी काही फार त्यातनं धडा घेतला.
ओके सर, आता तुम्ही व्हॅक्सिनचा उल्लेख केला, तर एच एम पी व्ही वर आता सध्या काही जगभरात त्याच्यावर प्रक्रिया सुरू आहे का? अशी काही व्हॅक्सिनवर काम करताय का सध्या सायंटिस्ट?
माझ्या माहितीप्रमाणे मॉडर्नाचं एक व्हॅक्सिन आहे, डेव्हलपमेंटल फेजमध्ये आहे, ते पूर्ण नाही झालेलं आणि अजून असतील एक दोन जे फर्म्स असतील ते तयार करत असतील.
हा.
परंतु व्हॅक्सिन जर परिस्थिती बदलली, अगदी चिघळली, की जी शक्यता फारच कमी आहे, तर व्हॅक्सिन लवकरात लवकर तयार तयार व्हायला कुठलीच अडचण येणार नाही.
हम्म, हम्म.
मला वाटतं की दोन तीन महिन्यामध्ये व्हॅक्सिन डेव्हलप होऊन जाईल, दोन महिन्यात कदाचित व्हॅक्सिन डेव्हलप होऊन जाईल.
ओके.
कारण आता म्हणजे सायंटिस्टला माहित आहे कोरोनाच्या काळापासून की कशा प्रकारे या रॅपिड टेस्ट करायच्या आणि सेफ्टी वगैरे, कोरोनामधूनही काही धडे घेतलेले आहेत.
बरोबर.
तर व्हॅक्सिन येऊ शकतं, त्याच्या अँटीबॉडीज ज्या आपण कोविडमध्ये अँटीबॉडीज बघितल्या त्या देखील क्विकली होऊ शकतात. तर तशी परिस्थिती आली तर हे सगळं रॅपिडली होऊ शकतं, पण स्पेसिफिक कुठलं व्हॅक्सिन अवेलेबल नाही आहे आज बाजारात.
अगदी. ओके, अगदी शेवटचा प्रश्न सर, कोरोनामुळे भारतात, भारतीयांमध्ये, सामान्य नागरिकांमध्ये एक भीती पसरते. लॉकडाऊन शब्द जरी आता ऐकला तर अंगावर काटा येतो, कारण लॉकडाऊनने भरपूर काही हिरावून घेतलेलं आहे आणि अजूनही बरेच जे लॉकडाऊनमध्ये उद्ध्वस्त झाले ते उभे राहू शकले नाही, फार मोठं नुकसान केलं. त्यामुळं भारतीयांमध्ये जे काही गैरसमज सध्या एच एम पी विषयी जे आहेत, तर याला तुम्ही कसं अवेअर कराल, लोकांना काय सांगाल, महाराष्ट्रातल्या लोकांना, भारतातल्या लोकांना अगदी सोप्या भाषेत काय सांगाल, काय खबरदारी घेतली पाहिजे, काय करायला हवं?
आता महाराष्ट्र आणि भारतापेक्षा युके मध्ये एच एम पी व्हीच्या केसेसचं डिटेक्शन जास्त आहे, परंतु इथे कुठल्याच मेन मीडियामध्ये एच एम युकेतल्या एच एम पी व्हीच्या फार बातम्या नाही आहेत.
जास्त बातम्या नाही.
फक्त सरकारी दवाखान्यांमध्ये हिवाळ्यात, म्हणजे हिवाळ्याच्या दिवसांमध्ये दवाखान्यात जाताना मास्क आजकाल लावायला लागलेले आहेत, तर त्यांनी प्रिकॉशन्स म्हणून सांगितले आहेत, पण ती खास एच एम पी व्ही साठी नाहीये. इथे जनरलच थंडी असल्यामुळे, आता थंडी आहे, बाहेर शून्य डिग्रीच्या आसपास तापमान आहे, माझ्या बाजूला डोंगर आहे तिथे बर्फ आहे इकडे, म्हणजे एवढ्या थंडीमध्ये व्हायरसेस असतात, हॉस्पिटल्सवर प्रेशर असतो, तर त्यामुळे मास्क लावून जायला सांगितलं जातं की हॉस्पिटलला मास्क लावा. आता मी हॉस्पिटलला काम करतोय पण मी मास्क नाही लावला इथे, कारण आम्ही क्लिनिकमध्ये आहोत.
बरोबर.
तर त्यामुळे ही जास्त मला मीडियानेच मोठी केलेली समस्या वाटते आहे. भारतात एच एम पी व्हीची फारशी समस्या होणार नाही. आणि समजा वाढले जरी रुग्ण एच एम पी व्हीचे तर कोरोनामध्ये जसं आपण सोशल डिस्टन्स, गर्दीत जाऊ नका, गर्दीत गेलात तर मास्क लावा, हॉस्पिटलला गेलात तर मास्क लावा, हँड हायजीन, नाक डोळे आणि तोंडाला हात लावला लावू नका, कुठे इकडे तिकडे हात लावला असेल तर हात स्वच्छ धुवून घ्या, ट्वेंटी सेकंड साबण आणि पाण्याने किंवा अल्कोहोलिक याच्याने स्टरलायझरने हँड हँड स्वच्छता, या गोष्टी.
सॅनिटायझर.
आणि काही सिम्पल तुम्हाला सर्दी खोकला झाला तर लगेच काही गरज नाही उपचार करण्याची, साधं पॅरासिटामॉल, नाकाचे आपल्याकडे भरपूर औषधं मिळतात साध्या सर्दीसाठी, ते घ्यायचे. आणि खूप गंभीर वाटलं तर मग तुम्ही डॉक्टरांना दाखवायचं. आणि त्याच्यावर काय स्पेसिफिक उपचार नाही आहेत, त्यामुळे डॉक्टरांनाही फक्त सपोर्टिव्हच केअर त्यातनं द्यावे लागणार आहे. आणि काही पॅनिकची अजिबात गरज नाहीये. जे हे रुटीन जे आउटब्रेक्स होतात आजारांचे तसं आहे, अजून तरी हे असं अलार्मिंग लेवलला गेलेलं नाही आणि होपफुली काही जाऊ नये.
Thank you sir. मला वाटतं तुम्ही जी माहिती दिली अगदी सोप्या शब्दात, बरेच प्रश्न लोकांच्या मनात या विषाणूला धरून होते, तर बऱ्यापैकी त्या प्रश्नांचं निराकरण तुमच्या मार्गदर्शनातून झालेलं आहे. आणि नक्कीच भारतीय महाराष्ट्रातील नागरिक सुद्धा, भारतातले नागरिक सुद्धा त्या प्रकारची खबरदारी बाळगतील. तुम्ही वेळात वेळ काढून उपलब्ध राहिलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. प्रेक्षकांना सुद्धा विनंती, जर हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघत रहा Oneindia Marathi.